नमस्कार प्रिय तुला राशीच्या जातकांनो, आपण सौंदर्य, संतुलन आणि सहकार्याचे प्रतीक आहात. जीवनात सर्व गोष्टी व्यवस्थित आणि समजूतदारपणे हाताळणं हीच तुमची खरी ओळख आहे. चौदा एप्रिल ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या आठवड्यात ग्रहनक्षत्रांची अनोखी मांडणी तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घ्यायला भाग पाडेल, पण त्या निर्णयांमधून तुम्हाला आत्मविश्वास, यश आणि शांतता मिळणार आहे. चला तर पाहूया काय सांगतात या आठवड्यातील ग्रहयोग. ग्रहनक्षत्रांची चाल चौदा ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. सूर्य मेष राशीत प्रवेश करून नवसंजीवनी देतोय. कार्यक्षेत्रात तेजस्विता येईल. शुक्र मीन राशीत असल्यामुळे संबंधांमध्ये मधुरता, कलात्मकता वाढेल. बुध मेष राशीत वक्री स्थितीत असल्याने संवादात सावधगिरी बाळगावी लागेल. मंगळ कर्क राशीत असून कौटुंबिक बाबतीत आक्रमकतेपासून वाचावं लागेल. गुरु बृहस्पती मेष राशीत असून मानसिक बल वाढवत आहे. शनी कुंभ राशीत असून धैर्य आणि दीर्घकालीन योजनेवर लक्ष केंद्रित करत आहे. राहू व केतू मीन आणि कन्या राशीत क्रमश असून अज्ञात चिंता निर्माण करू शकतात. साप्ताहिक राशीफल तुला राशी चौदा ते वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. चौदा एप्रिल सोमवार. सूर्य मेष राशीत प्रवेश करतोय. हा दिवस नवीन करिअर संधीचा आरंभ ठरू शकतो. भागीदारीत काही निर्णय घ्यावे लागतील. नवीन करार करताना कायदेशीर बाबींमध्ये दक्षता घ्या. पंधरा एप्रिल मंगळवार. बुधाच्या वक्रीचा प्रभाव संवादात गोंधळ निर्माण करू शकतो. एखादा जुना मित्र अचानक भेटेल. भावनिक निर्णय टाळावेत. खर्चांवर नियंत्रण ठेवा. सोळा एप्रिल बुधवार. गुरुसूर्य संयोगामुळे करिअरमध्ये महत्त्वाची घडामोड होईल. नवे मार्ग उघडतील. वरिष्ठांकडून कौतुक होईल. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचा शुभ काळ. सतरा एप्रिल गुरुवार. शनीच्या दृष्टीनं तुमचं मन संयमी राहील. दीर्घकालीन गुंतवणूक फायदेशीर होईल. आर्थिक स्थितीत स्थिरता येईल. कुटुंबात वरिष्ठांशी सुसंवाद साधा. अठरा एप्रिल शुक्रवार. शुक्रचंद्राच्या योगामुळे प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये सौंदर्य फुलेल. कलाकार व क्रिएटिव्ह फील्डमधील लोकांसाठी चांगला दिवस. शुभ भेटीगाठी संभवतात. एकोणीस एप्रिल शनिवार. मंगळाच्या प्रभावामुळे कौटुंबिक वातावरणात थोडं तणावाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. संयम ठेवा. प्रवास टाळावेत.
आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. वीस एप्रिल, रविवार. चंद्र मकर राशीत प्रवेश करतोय. घरगुती कामांमध्ये वेळ जाईल. आईवडिलांच्या तब्येतीकडे लक्ष द्या. आंतरिक शांती साधण्यासाठी ध्यानयोग उपयुक्त ठरेल. एकंदरीत निष्कर्ष: हा आठवडा तुला राशीसाठी आत्मपरीक्षण, संबंधात संतुलन आणि करिअरमध्ये पुढचा टप्पा गाठण्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. मनोबल वाढवा, संवादात स्पष्टता ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा मार्ग नक्कीच उजळेल.